महाराष्ट्र_वायरल_न्यूज_चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड शहरामधील बोरबन येथील सुमेध बोधी बुद्धविहार येथे
सुमेध बोधी बुद्धविहार बोरबन येथे आलेलो आहोत. या ठिकाणी उपस्थित महिलांनी दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी वार बुधवार सकाळी 11 वाजता उमरखेड येथील कृषी उत्पन्न बाजार समिती ते उपविभागीय अधिकारी कार्यालय यांच्या कार्यालयापर्यंत भव्य समर्थन रॅलीचे आयोजन केले आहे. या ठिकाणी आयोजित
रॅली आम्ही काढत आहोत आणि आमच्या प्रमुख मागण्या आहेत की BTMC Act 1949 रद्द करा आणि महाबोधी महाविहार ब्राह्मण महंताच्या ताब्यातून मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात द्या, अशी आमची मागणी आहे. तर या मागणी म्हणजे याच्यासाठी सर्व महिलांनी आणि पुरुषांनी, समजा उपासक उपासकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आम्हाला सहकार्य करायचे आहे आणि या मोर्चामध्ये सहभागी व्हायचे आहे.
माझं नाव संगीता सुभाष बर्डे, बोरबन उमरखेड. बुद्धगया महाबोधी विहार मुक्ती आंदोलना समर्थनार्थ भव्य रॅली आम्ही काढत आहोत. त्यानिमित्त आमच्या प्रमुख मागण्या आहेत: BTMC Act 1949 रद्द करा, महाबोधी महाविहार ब्राह्मण महंताच्या ताब्यातून मुक्त करून बौद्धाच्या ताब्यात द्या. तर ह्या आमच्या मागण्या आहेत. ह्यासाठी आम्ही ह्या मोर्चा काढत आहोत. तर सर्व बंधू भगिनींनी, महिलांनी आम्हाला सहकार्य करावे आणि आमच्या मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने सामील व्हावे.
सर्व उमरखेड शहर व तालुक्यातील तमाम बौद्ध अनुयायी यांना विनंती करण्यात येत आहे की सदर महाबोधी बुद्धविहार मुक्तीसाठी या आंदोलनामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं. महिलांचा जोश पाहून आपण नक्कीच या मोर्चामध्ये सहभागी व्हाल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. सिद्धार्थ दिवेकर, सहसंपादक, महाराष्ट्र_वायरल_न्यूज ब्युरो, उमरखेड.